गजानन महाराज संस्थानद्वारा आपण आज हा लाईव्ह घेणार आहोत. आपण रोज सायंकाळी सुद्धा लाईव्ह घेत असतो हरिपाठाचा, आरतीचा. यामध्ये आज आपण महाराजांचा गाभारा बघा आणि महाराजांचा आपण थोडा वेळ लाईव्ह घेऊ. महाराजांचं दर्शन तुम्ही लाईव्हमध्ये घेऊ शकता. महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला लगेच हरिपाठ करायचा आहे आणि सर्व भक्तांनी हरिपाठाचा आनंद घ्यायचा आहे. हरिपाठ आपण आज आणि तरीही 8-15 दिवस झाले आपण हरिपाठ आरती महाराजांची लाईव्ह आपली चालू आहे. वेळ मिळाला आपण तशी हरिपाठ करत असतो. प्रथमतः महाराजांचं दर्शन आपल्याला घ्यायचं आहे आणि महाराजांचं दर्शन घेऊन झाल्यानंतरच आपण हरिपाठाला सुरुवात होणार आहे. आणि हरिपाठ आपला रोजचा हरिपाठ हा आपला ठीक सायंकाळी 6 वाजून 5 मिनिटांना सुरू होत असतो. महाराज आलेले आहे गाभाऱ्यात. श्रींची सेवा करण्याकरता महाराजांची तयारी सुरू आहे. महाराजांची तयारी करत असताना जय गजानन राजेश माऊली तयारी करत असताना महाराज आतमधली साफसफाई त्यांची चालू आहे आणि आतमधली पूर्ण साफसफाई करून महाराजांची आरती काढणे, पंचारती काढणे, कापूर आरती काढणे हे सगळं कार्य त्यांचं आतमधलं पूर्ण झाडून पुसून रोज सकाळ आणि संध्याकाळ आपलं नित्यनियम सेवा ही आतमधल्या गाभाऱ्यातली होत असते. हळूहळू गाभाऱ्यातील आता हरिपाठातील मंडळी भक्त हे हळूहळू हरिपाठाकरिता येणे सुरू झालेलं आहे. हरिपाठाची सेटिंग चालू आहे. हरिपाठाची सेटिंगमध्ये माईकची सेटिंग, टाळ जवळपास आपले जेवढे आपल्याला लागतात तेवढे आपले पाहणं चालू आहे. आणि महादेवाचं दर्शनाकरता आणि श्रावण महिना असल्यामुळे आपल्या माऊली किंवा भक्त हे महादेवाचं दिवसभर दर्शन आपलं हा बेल वगैरे पाहणं चालू असते. माऊलीचं दर्शन होऊन महादेवाची पूजा झालेली आहे आणि भक्त महादेवाचं दर्शन करून महादेवाची पूजा ही करत आहे. आपल्या माहुल्या शनिवार ग्रुप हे आपली तटस्थ काटेकोरपणे शिस्त आणि नियम पाळून आपली सेवा देत आहे. सेवा देत असताना आपले भरपूर काही नियम असतात आणि ते सगळे नियम पाळूनच आपल्या सेवेकरी महिला निस्वार्थ अशी सेवा श्रीच्या चरणी अर्पण करत असतात. महाराजांचं दर्शन घेऊन आपण आता हरिपाठाकडे वळूया. हरिपाठाला जवळपास सुरुवात होत आहे आणि आज हरिपाठ अगदी वेळेवर 6ला 1 मिनटं कमी असताना आपला अलंकापुरी सुरू झालेला आहे आणि आपली सेवा देत असतात. बघा, ज्या भक्तांनी लाईव्ह बघत असता त्या भक्तांनी कमेंटमध्ये जय गजानन असे नक्की लिहावे आणि आपल्या महाराजांचा व्हिडिओ किंवा महाराजांचा गाभारा तुम्हाला आवडत असेल किंवा नसेलही तरी आपल्या भक्तांना आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्हाला लाईक करायचे आहे. लाईक करून कमेंट करायची आहे आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायचं आहे. आमच्या माऊल्यांची तयारी सुरू आहे आणि बघा, आरती, कापूर आरती, फुल आरती, फुलवात काढून कापूर, आपल्या आरती तयार करणे चालू आहे. आणि जय गजानन राजेश भाऊ. सर्व भक्तांना संस्थांकडून जय गजानन, श्री गजानन. आपल्या हरिपाठाला सुरुवात झाली आहे. हरिपाठाचा लाभ आपल्या सगळ्या माऊल्यांनी घ्यायचा आहे आणि सर्वांनी आपल्या घर बसल्या महाराजांचा हरिपाठ करायचा आहे. आपले भक्त हरिपाठ मंडळ एक एक आपले मंदिरात येणे सुरू आहे आणि त्यांची हरिपाठाची सेवा, ज्या भक्तांची जी सेवा आहे ती आपल्या वेळेत येऊन देत असतात. बघा, महाराज आपली आतमधली साफसफाई करत आहे. पूर्ण गालिचे काढून झाडू मारणे आपले चालू आहे आणि एक एक भक्त आपले मृदंगाचार्य येवले महाराज आलेले आहे आणि मृदंगाचार्य आपले स्थान ग्रहण करत आहे. आपले स्थान ग्रहण करून ते मृदंग वाजवतात आणि मृदंग वाजवून आपली हरिपाठी सेवा ते करत असतात. हरिपाठ झाल्यानंतर तुम्हाला माहितीच आहे, आपण पूर्ण हरिपाठाचं लाईव्ह घेतल्यानंतर आपण आरतीचं सुद्धा लाईव्ह घेणार आहोत. जे भक्त नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करून जय गजानन, रामकृष्ण हरी जे तुम्हाला टाकायचं ते तुम्ही कमेंट करून दर्शन घेतले असे जाहीर करू शकता. आणि संस्थांच्या चॅनलला लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं आणि आपली हीच एक घर बसल्या सेवा आपल्याला महाराजांची करायची आहे. आणि महाराजांचं दर्शन घेऊन आपण पूर्ण हरिपाठ मंडळ आल्यानंतर आपण हरिपाठाला सुरुवात करणार आहोत. छोटी छोटी मंडळी आपली हरिपाठाकरिता बसलेली आहे आणि छोटी छोटी मंडळ खूप सुंदर रीतीने हरिपाठ आपला करत आहे. त्या छोट्या मुलांसाठी आपल्या लाईक आणि हार्ट आपल्या संस्थांना तुम्हाला द्यायचे आहे. लाईक करून हार्ट करायचे आहे. आवडत असेल तर आपल्या स्क्रीनला डबल टच करून आपल्याला लाईक करायचे आहे.
कमेंटमध्ये जरूर रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल, जे तुम्हाला जमत असेल ते तुम्हाला लिहायचं आहे. बघा, आता आपण हरिपाठाकडे वळूया आणि हरिपाठाचं दर्शन करूया. विठ्ठल बरवा तुहा विठ्ठल बरवा. घर बसल्या हरिपाठाचा अभंग आपण करायचा आहे. तुम्ही ज्याही ठिकाणून बाहेर, घरी, शॉपमध्ये कुठेही बसून लाईव्ह घेत असाल, तिथून आपण आपल्या लाईव्ह बघू शकतो. बघा, आपण एक लाईव्हमध्ये व्हिडिओ बघत, शॉर्ट्समध्ये, यूट्यूब शॉर्ट्समध्ये व्हिडिओ टाकत असतो नेहमी की मोर आलेला आहे म्हणून. आपल्या हरिपाठात मोरांचा एवढा आवाज येतो, पण तो मोर आपल्याला कधी कधीच प्रत्यक्षात दिसत असतो, पण ज्यांना दिसायचं त्यांनाच दिसतो. बघा, तो एरिया आपण फर्स्ट लाईव्हमध्ये दाखवूया. बघा, त्या एरियामध्ये मोर आपल्या ठिकाणी येऊन हरिपाठाचा आनंद घेत असतात. या ठिकाणी पूर्ण जे तुम्हाला पोर्शन दिसत आहे हिरवा, त्या ठिकाणी आपले जे मोर आहे आवाज करतात आणि येऊन आपला हरिपाठाचा आनंद आपले मोरही घेत असतात आणि खूप मोठ्याने आवाज करून आपल्याला हरिपाठाला साथ ते मोर देत असतात. कारण मला एक दोन कमेंट आले की नाही, मोर येऊ शकत नाही किंवा आम्ही मोर नेहमीच बघतो, पण आम्ही ॲक्च्युली मोर हा सगळ्यांपर्यंत आपल्या जनरल जीवनामध्ये तो नेहमीसाठी आपल्याला दिसत नाही, त्यामुळे तो क्वचितच दिसतो आणि तो आपल्याला दिसल्यानंतर आपण तो व्हिडिओ संस्थांचा टाकत असतो. आणि या ठिकाणी सुंदर असा मोरसुद्धा आपला हरिपाठ ऐकायला रोजच असतो, पण बाहेर तो कधी कधीच येतो, त्यावेळेला आपल्याला दिसतो. आणि खूप सुंदर पक्षी वगैरे असे फॉरेस्टमध्ये असतात. सुंदर हरिपाठ आपला सुरू झालेला आहे आणि हरिपाठाचा आनंद आपल्या भक्तांना घ्यायचा आहे. ठीक आहे, थोडा वेळ आपण हरिपाठ पूर्णपणे हरिपाठ 30 मिनिटाचा करूया आहे आणि त्यानंतर आपण हरिपाठ झाला की आपण आपला जो लाईव्ह आहे तो आरतीचा सुद्धा संध्याकाळचा घेणार आहोत. त्यामुळे हरिपाठात ज्यांना जॉईन करायचं असेल त्यांनी जॉईन करू शकता आणि लाईव्ह सुद्धा आपण जॉईन करू शकतात. पण लाईक आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा, आपल्या चॅनलला करायचं आहे. जय गजानन.
तुळसी हार गळा कासे पितांबर. तुळसी हार गळा कासे पितांबर. तुळसी हार गळा कासे पितांबर. आवडे निरंतर हेची ध्यान. आवडे निरंतर हेची ध्यान. आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी. मकर कुंडले तळपती श्रवणी. मकर कुंडले तळपती श्रवणी. कंटिका सुमनी विराजित. कंटिका सुमनी विराजित. कंटिका सुमनी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. पाहिन श्रीमुख आवडीने. पाहिन श्रीमुख आवडीने. पाहिन श्रीमुख आवडीने. तुळसी हार गळा कासे पितांबर. तुळसी हार गळा कासे पितांबर. तुळसी हार गळा कासे पितांबर. आवडे निरंतर हेची ध्यान. आवडे निरंतर हेची ध्यान. देवाची द्वारे उभा क्षण भरे.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. अर्जुनी संसारी जीवे वेगू करे. ज्ञानदेव म्हणे व्यासाची आज्ञा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. हुए तू ज्ञान तैसा त्रिकाल. म्हणतोनी नामिका तैसे घे. एक हरी आत्मा जीवाची ओळख. ज्ञानदेवातात हरी आवश्यक. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. त्रिगुण हे सार, निर्गुण हे सार. सगुण निर्गुण गुणाचे अगुण. अव्यक्त निराकार नाही आकार. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती. तैसेनी दैवत प्रसन्न त्वरित. सायास प्रवेशी प्रपंच दिननी. ज्ञानदेव म्हणे न जप करणे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. योग राग योगी येणे न द्वेषी. भावे दैवत करी सत. भक्ती विना दैवत दिसविन साथ. ज्ञानदेव सांगे दृष्टांताचे मान. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. हा बोध झाला दोन दोन अक्षरा. आतुराची वाती उजळणी केली. मोक्ष लेखे आला भाग्य विन जरा. ज्ञानदेव कोणी संतती सज्जन. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. पर्वताप्रमाणे पातक कर. नाही त्याची भक्ती तो पतित भक्त. अनंत वाचाळ बळची वर. ज्ञानदेवाप्रमाणे आत्मा हा निदान. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. संताचे संगती मनोमार्ग गती. रामकृष्ण मात्र भाव हा जीवाचा. एक तत्व नाम थापिती ठाम. नाम भक्त जोडी वैष्णवाराधले. सत्वर उच्चार प्रल्हादी विठ्ठल. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ.
उद्यापासून ज्ञानदेवा प्रमाणले पण उठायचं. ज्ञानदेवा प्रमाणले उठायचं उद्यापासून. विनय लागला त्यापासून.
चालू आहे का?
हां.
राम कृष्ण हरी जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय.